20-25च्या प्रारूप आराखड्याबाबत आपण या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये मला असं वाटतंय दादा की जनसुविधा योजना तरतूद गतवर्षीप्रमाणे 2750 लाखाऐवजी तर 50 कोटीपर्यंत म्हणजे 27.5 कोटी आपण हे केली होती, पण यावर्षी 50 कोटीची तरतूद करावी. तसेच ग्रामीण रस्ते 30-54 करिता गतवर्षी 38 कोटीची तरतूद केली होती. चालू वर्षी दादा याच्यामध्ये 60 कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे. मला वाटतं सध्या आपण 45 कोटीची तरतूद यामध्ये केलेली आहे, पण 60 कोटीची जर झाली तर बरं होईल. व्यायामशाळा क्रीडांगण
जनसुविधा 27 कोटीची 50 कोटी करावी.
हा 27 कोटीची 50 कोटी आणि 30-54ची 38 कोटीच्या ऐवजी 60 कोटीपर्यंत करावी. व्यायामशाळा व क्रीडांगण विकास यासाठी 5 कोटीची दादा त्याच्यामध्ये तरतूद केली पाहिजे.
नाही, किती केली मग आता?
3.5 कोटी काहीतरी केलेली आहे.
शाळा खोल्यांची
क्रीडांगण आणि ह्याच्यासाठी ते 5 कोटीची तरतूद करावी. काय एखादा कोटी अजून वाढलं तर वाढू दे. दादा 45 कोटी आपण दिलेले आहेत त्यामध्ये, त्याही ठीक वाटतंय, पण अजून काय वाढता येते का बघा त्याच्यामध्ये.
कशामध्ये?
महावितरणाला
ट्रान्सफॉर्मर कमी आहे.
डीपी आणि ह्याच्यासाठी यातलाही वाढीव थोडंसं झालं तर अजून बरं होईल. पर्यटनाला जवळजवळ 4 कोटीच्या ऐवजी आपण 15 कोटीची जादाची तरतूद मला वाटतं केलेली आहे. या सगळ्या गोष्टीवरती जरा थोडासा फेरविचार झाला तर बरं होईल.
नाही, पर्यटनला आपण वाढवतोय तर ते वाढवायला नको असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, ह्याच्यावरती काय बाकीच्या ह्याच्यावरती आता डीपीचे वगैरे मेजर प्रश्न आहेत, तर अशा ह्याच्यावरती अजून खर्च झालेला बरा नाही.
पर्यटनला कसं दादा, स्टेटचेही पैसे मिळतात पर्यटनला, म्हणजे पर्यटनला आतापर्यंत
हा, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं म्हणणं आहे की प्रामुख्याने जनसुविधा, रस्ते आणि
MSCB
रस्ते
MSCB.
सगळ्यात जास्त झाला तर
MSCB मध्ये दादा डीपीला पैसे मामा जास्त मिळाले तर बरं पडेल.
दादा जवळजवळ आता तालुका वाईज बघितलं तर
आता आपण MSCB ला म्हणजे महावितरणला किती ठेवले?
10-12 10-12
45 कोटी. हा, ते किती करावेत?
45 कोटी काय तर
डबलच करा दादा तुम्हाला. कारण काय झालंय, आपल्याकडे वरून कुठला प्रोग्राम नाही. ACF चे पैसे पण आपण पहिले कसं करत होतो, इथल्या इथं खर्च करत होतो. आता ते पण वरती घेतल्यामुळे तोही पैसा आपल्याकडे नाही. आणि किरकोळचे विषय आहेत, कुठं पोल चेंज करायचे असतील, कुठं एखाद्या बांधकामाला वाढवायचं असेल, वैयक्तिक कुणाच्या
नाही, कुठल्या कुठल्या हेडला किती वाढवता येईल बघूया. पण तुम्हा सगळ्यांचं म्हणणं आहे की जनसुविधा, रस्ते, महावितरण.
हा चालेल. MSCB ला टोटल MSCB आणि शाळा शाळा
जनसुविधा, रस्ते, व्यायामशाळा, याचं व्यायामशाळा, क्रीडांगण, शाळा खोल्या
आणि शाळा कॉलेज.
आणि महावितरणचंही थोडंसं.
दुसरी एक दादा माझी विनंती होती आपल्याला की आपल्याकडे तुम्ही एवढं मोठं.
नाही. पुणे DPDCतनं आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये बियाणं सोडण्यासाठी
बसून बोललं तर तो माईक जास्त इफेक्टिव्ह काम करेल. बसून.
1.5 कोटीच्या.